नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी anant sir तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सरसे स्वागत करतो. आज आपण प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल हा प्रश्न घेणार आहोत. चॅप्टर आहे आपला क्रम. बघा, या चॅप्टरवरती 100% तुम्हाला 4 मार्काचे प्रश्न विचारले जातात. 4 गुण घेण्यासाठी तुम्हाला या ट्रिकनुसार सर्व प्रश्न सोडवावे लागतील. एकदम सोप्या ट्रिकनुसार आपण सर्व प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व ट्रिक मी कोणत्या पद्धतीने सोडवणार आहे ते तुम्हाला समजेल. वेळ न वाया घालवता आपण पहिला प्रश्न घेणार आहोत. 7 14 42 168 क्वेश्चन मार्क्स आणि 5040. बघा, इथे सिंपली आपल्याला करायचं आहे 7 गुणवले 2 करा. 7 गुणवले 2 केल्यानंतर 7 2 14 येते, म्हणजे पुढली संख्या मिळते. त्याच पद्धतीने 14 गुणवले 3 करा, 14 त्रिक 42. त्याच पद्धतीने 42 गुणवले 4 करा, 42 गुणवले 4 केलं तर 168 येईल. तसंच 168 गुणवले 5 करा, 8 पंचे 40, 4 6 पंचे 30, 30 आणि 4 34, हात चाले 3, 5 1 5, 5 आणि 3 8, 840. पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल तुम्हाला. पर्याय क्रमांक 2 उत्तर आलेलं आहे. 168 गुणवले 5 करा 840, 840 गुणवले 6 करा, 840 गुणवले 6 बरोबर 5040 हे मिळून जाईल तुम्हाला. ओके, 5040. या ट्रिकनुसार आपल्याला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. बघा, क्रममध्ये तुम्हाला एका संख्येनंतर पुढील संख्या मिळवावी लागते, म्हणजे क्रम संख्या, जसं की 7 14 42 168 840 5040, म्हणजे चढता क्रम होतो तयार. ओके, क्रममध्ये लक्षात घ्या. या पद्धतीने आपल्याला दुसरा प्रश्न सोडवायचा आहे. 3 9 27 प्रश्नार्थ चिन्ह आणि 243. हा सुद्धा प्रश्न आपण एकदम सिंपली सोडू शकता. जसं की बघा, 3चा पहिला घात किती आहे? 3, राईट. 3चा पहिला घात 3च, 3चा दुसरा घात म्हणजे 3चा वर्ग किती आहे? 9. पुढे 3चा घन म्हणजे तिसरा घात 27. त्याच पद्धतीने 3चा चौथा घात, 3चा चौथा घात येतो 81 आणि 3चा पाचवा घात येतो बघा 243. 3चा पाचवा घात 243. आता 3चा चौथा घात किती आला आहे? 81. पर्याय क्रमांक 1 उत्तर मिळेल तुम्हाला. पर्याय क्रमांक 3चा पहिला घात 3 आला, 3चा वर्ग 9, 3चा घन 27, 3चा चौथा घात 81 पर्याय क्रमांक 1 आणि 3चा पाचवा घात 243. ओके, मला अपेक्षा आहे की जेवढे प्रश्न मी तुम्हाला समजून सांगतोय ते तुम्हाला 100% समजत असतील. तर बघा, पुढला प्रश्न दिलाय आपल्याला 3 नंबरचा 2 5 11 20 32 47 आणि क्वेश्चन मार्क्स. आता जर मी जे तुम्हाला क्रम एक दिलेला आहे, क्रम किंवा प्रश्न दिलेला आहे, तो प्रश्न आपल्याला जशाला तसा खाली या पद्धतीने मांडून घ्यायचा आहे, राईट. आणि हे क्वेश्चन मार्क. आता 2 मध्ये मी जर 3 टाकले तर 5 होतील, 5 मध्ये मी जर 6 टाकले तर 11 होतील, 11 मध्ये मी जर 9 टाकले तर 20 होईल. इथे 3 6 9 या पद्धतीने 3 1 3, 3 3 6, 3 3 9, 3 4 12, म्हणजे 3च्या पद्धतीने संख्या जर आपण मिळवत गेला तर आपल्याला पुढली संख्या मिळत जाते. म्हणजे 2 मध्ये 3 टाकले 5 झाले, 5 मध्ये 6 टाकले 11 झाले, 11 मध्ये 9 टाकले 20. आता 3 1 3 3 6, 3 3 9, 3 4 12, ओके, 3 4 12, 3 5 15 आणि 3 सक 18. म्हणजे इथं 18 टाकल्यानंतर आपल्याला प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणते पद मिळेल, 7 15 आणि 65, पर्याय क्रमांक 3 उत्तर मिळून जाईल तुम्हाला या पद्धतीने. आपल्याला इथं काय करायचं होतं, 3चा फरक, 3 1 3, 3 6, 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 7 18. 3च्या पद्धतीने संख्या जर आपण या प्रश्नामध्ये जर मिळवत गेलो तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल ते तुम्हाला मिळून जाईल. पुढला प्रश्न दिला तुम्हाला 4 नंबरचा, 6 7 13 20 33 आणि 53. आता हा सुद्धा प्रश्न खूप सोपा आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण त्याला सोडवू. तर बघा इथे काय करायचंय, पहिल्या 2 अंकांची बेरीज करायची, म्हणजे पहिले जे 2 अंक दिले त्या 2 अंकांची बेरीज करा, जसे की 6 आणि 7 येतील 13, पुढली संख्या मिळते तुम्हाला ही. पुन्हा 13 आणि 20 ची बेरीज करा, पुढली संख्या मिळेल. बघा 13 अधिक 20 बरोबर 33, राईट. पुन्हा 33 अधिक 53 करा, 33 अधिक 53. आता 33 अधिक 53 केलं तर 3 आणि 3 6, 5 आणि 3 8, 86, पर्याय क्रमांक 4 उत्तर मिळेल. मी काय करायला लागले, पहिल्या 2 अंकांची बेरीज पुढली संख्या, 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 म्हणजे 6 आणि 7 केलं 13 आलं, पुन्हा 13 आणि 20 33 आणि 33 आणि 53 86, पर्याय क्रमांक 4 उत्तर तुम्हाला मिळून जाईल. तसंच आपल्याला प्रश्न क्रमांक 5 सुद्धा सोडवायचा आहे. खूप मजेदार आपण प्रश्न घेतलेला आहे. सर्व प्रश्न मी तुम्हाला ट्रिकनुसार समजून सांगितले आहे. आशा आहे मला की मी जेवढे प्रश्न तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला क्रमवरती चांगल्या पद्धतीने समजले असतील. तर तुम्ही हे प्रश्न सर्व उतरून घ्या आणि अभ्यास याचा करा. काही अडचण येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. डेली लाईव्ह क्लास करा. आपले बुद्धिमत्ताचे भरपूर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. लाईव्ह क्लास तुम्ही जॉईन करण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा पुढला प्रश्न दिला तुम्हाला 5 6 7 12 9 18.
11, 24 आणि प्रश्नार्थक चिन्ह. डबल वाचून दाखवतो. 5, 6, 7, 12, 9, 18, 11, 24 आणि प्रश्नार्थक चिन्ह. इथे दोन संख्या मालिका तयार होतात. एक पहिली म्हणजे 5, 7, 9, 11 आणि 13. पर्याय क्रमांक 2 उत्तर येते बघा. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती येते तुम्हाला? 13. जसं की बघा 5, 7, 9, 11 आणि 13 या विषम संख्या झाल्या. 5, 7, 9, 11 आणि 13 पर्याय क्रमांक 2 येते. आणि पुढं दुसरं एक आहे बघा 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24 म्हणजे 6च्या पटीतील संख्या. दुसरी आहे संख्या मालिका 6च्या पटीतील संख्या. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24 आणि 5, 7, 9, 11, 13 ही इथं दोन संख्या मालिका तयार झाल्या. ओके, दोन आपण क्रम त्याला म्हणतो किंवा संख्या मालिका दोन तयार झालेल्या आहेत. मग पहिल्या संख्या मालिकेमध्ये आपल्याला 13 उत्तर मिळाले. कसं? 5, 7, 9, 11 आणि 13 या विषम संख्या आहेत म्हणून तुमचं पर्याय क्रमांक 2 उत्तर मिळेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच जाता जाता व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आले असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अशा ट्रिकनुसार आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.